नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझी जॉब या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही दहावी पास आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुमच्यासाठी खुशखबर आहे. कारण की आता मुंबई सीमाशुल्क आयुक्तालयामध्ये सीमॅन आणि ग्रीजर या पदांची भरती निघाली आहे. जर तुम्ही या भरतीसाठी पात्र आहात तर नक्की अप्लाय करा. चला तर मग जाणून घ्या या भरती प्रक्रियेबद्दल अधिक आणि अर्ज करण्याची प्रक्रिया. ही भरती मुंबई सीमाशुल्क आयुक्तालय यांच्यामार्फत निघाली आहे आणि ही भरती परमनंट भरती होणार आहे. तसेच ही जी भरती आहे ती सीमॅन आणि ग्रीजर आणि इतर पदांसाठी होणार आहे आणि ही भरती दहावी पासवरती निघाली आहे. जर तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल तर या भरतीसाठी फॉर्म भरू शकता. तुम्हाला सीमॅन या पदासाठी महिन्याला तीस हजार रुपये इतका पगार मिळणार आहे. तसेच या भरतीसाठीचे नोकरीचे ठिकाण हे मुंबई शहर आहे. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये राहून नोकरी करायची आहे आणि या भरतीसाठी तुमचे वय अठरा ते बत्तीस वर्षे असणे आवश्यक आहे. तसेच या भरतीसाठी ओपन ओबीसीला कोणत्याही प्रकारची फी भरण्याची गरज नाही आणि एस सी एस टीलाही कोणत्याही प्रकारची फी भरण्याची गरज नाही. या भरतीसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले आहे, तर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. या भरतीची पोस्टाने अर्ज पाठवण्याची शेवटची तारीख सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. आणि जर तुम्हाला भरतीबद्दल अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे आणि जर तुम्हाला फॉर्मची पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफ दिली आहे. आणि अशी नवनवीन नोकरीची माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.